नमस्कार मित्रांनो, भटकंती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा आता लय ऊन झाले, म्हणजे बारा एकच्या दरम्याचं ऊन आहे. तर इतकं ऊन झालंय की मापाच्या बाहेर सांगू शकत नाही, इतका घाम फुटलाय, म्हणजे अख्खं कपाळच ओलं झालंय आणि अख्खं शर्टातून अख्खं घामच घाम. त्यामुळं डोक्यावर असं जे आपलं मफलर डोक्यावर घेतलाय आणि आता चाललोय मेंढ्याच्या दिशेने, कारण ढेगं जरा मागच राहिलो होतो. आपल्या गाया पण मागं राहिल्यात, गायांचं काय दरबारीला बॉम्ब आहे गायांची. आता चाललोय जरा मी ढेगं आणि नाना मोरं गेलता मी ढेगं. मला जरा जेवाय पण उशीर झाला. मग आता मोबाईलला चार्जिंग पण नव्हती, चार्जिंग जरा केली, लाईट गेली होती. लाईट आली की मोबाईल लावला चार्जिंगला. आता चार्जिंग झाल्यावर मोबाईल घेऊन चाललोय आता मेंढराकडे, कारण दिवसभर मेंढरा मागलं वातावरण पण तुम्हाला थोडंफार जेवढं धावता येईल तेवढं धावतो. असाच सपोर्ट करता येऊ, असा सपोर्ट करीत जावा मित्रांनो. धन्यवाद. है खो. तर बघा मित्रांनो, आपली गुढी पण आता पाण्यावर चालल्यात हळूहळू हळूहळू. आता पाणी पिऊन झाली, आता चालले ते माझी माघारी वाड्याच्या दिशेने. गाय आता आलो मेंढराच्या जवळ. नाना नाना म्हणतो गाया कुठे गेल्यात, तर गाय आता आणल्या ते मेंढरात. तर नाना ह्यो पाऊस कवापासून चालू झालता म्हणजे?
आता हे वा- तसा वैशाख मस्त पाऊस झालाय, मिरगापासून चालू झालाय. जसा मिरिग निघला ना तसा पाऊस चालू झाला आहे.
हा हा
पण काही ठिकाणी पडला, काही ठिकाणी भरपूरच पडला, काही ठिकाणी माणसंही मारली, लई नुकसान केली.
लय नुकसान केली ना,
काय काय ठिकाणी म्हणजे थोडाच पडला. या इरी बारा थोडं थोडंच पाणी आहे, काही ठिकाणी इरीला पाणी वाढलं पण नाही, असं काही ठिकाणी झालं. या काही ठिकाणची तर पडलाय तिथं खंदून खंदून दैना केली, म्हणजे असं आहे त्याचं पण कसं आहे, मेघराजाचं जिथं पडला तिथं जसा वळण पडलं तिथं भलताच पडून गेला.
नुकसानच केली म्हणजे थोडक्यात. म्हणजे आता पाऊस उघडला जरा बरं वाटतंय का?
लय बरं म्हणजे आता ऊन कसं लागायला लागलं बघ आता.
येऊन
आता सर्वांना तापी लागायला लागली काय
सर्वांतापी.
सर्वांना लागला ना आता, सर्वांना तापी लागायला लागल्या ऊन झुळ्या बकरी उभी राहायला लागली बघ आता.
आणि ज्या टायमाला पाऊस होता त्या टायमाला तुम्हाला ऊन पाहिजे होतं ना,
ऊन पाहिजे नऊ कालच्या धरणं बकरं पाणी पिते अगदी समाधानी आहेत. म्हणजे तिथं गालाच भर पाणी पियचं ना, ते आता चार गालाच वाढलं कालच्या धरणं, म्हणजे भरपूर पाणी प्यायला लागलं.
हा चेअर ग्लास म्हणजे आता जी ही मध्ये पावसाच्या तडाख्यात हे जी लंगडे लुंगडे झाली आता हे नीट होणार ना?
मग आता नक्या वाळल्या ना बकऱ्यांच्या, नक्या वाळल्याच्या नंतर त्या नक्की कडक होणार.
हा
काय होणार?
कडक होणार.
कडक होणार.
मग आता समजा आता इथून माग वर लागून पाऊस लागायचा, आता कोणाकोण लागणार?
आता खाला कोण लागेल? आता हे पंधरा दिवस गेला ना, एकदा भादवा निघाला की खाला कोण वरती निघाला.
खाला कोण? हा मग तवा पण बघितलं लंगडी होणार ना
हा काय लंगडी होणार, काय चार दोन लंगडी राहणार, काय काय तशी मनाने पण लंगू शकते का चिखलामुळं.
चिखलामुळं.
चिखल शिरला ना की बकरं लंगतय. पण
मग त्यावेळेस तुम्हाला वाटत असेल आला हे दिवस जरा बरं गेलं चार आठ दिवस.
पाऊस येताना पहिला कोणाकोण येतो या समुद्राकून पाऊस उगवतला निघतोय.
हा
आता पाऊस काय करेल, भादवा निघाला की मावळ तिकून पाऊस उगवती कोण मावळ तिकडे निघाला पाऊस. मग म्हणजे वर लागला दिशेला निघाला, चालला समुद्रा का भेटायला. जिथं पहिला सुटला होता ना त्याच मार्गाला जाणार तू, तिथंच परत भेटायला जाणार.
तिथंच भेटायला जाणार डबल त्याला,
जे जाणार ते मग तिथंच गप बसणार,
डबल मग कवा त्याचं
मग परत मिरगाला निघणार,
त्यामुळं.
मग मिरगाला निघणार पाऊस काय मिरगाला. हॅलो नमस्कार मित्रांनो, या आपल्याकडं गाय आहेत. तर पहिले पण माझ्याकडे गाया होत्या, त्याच गाया होत्या आणि आता पण गाया मी नंतर पाळल्यात. तर एकीचं नाव मालन, एकीचं नाव शालन, एकीचं नाव कोमल. मालन, शालन, कोमल या गायांची म्हणजे हवस असल्यामुळं नावं त्यांची मी ठेवल्यात. कारण पहिले मी बऱ्याच वर्ष मागं पाळल्या होत्या, दहा वर्षा मागं. एक जोडीदार होता रायगडमध्ये, तर त्यांना लय हौस वाटली त्या गायांची. तर म्हणला ना ना या गाया मलाच देऊन टाक. मग मी त्यांना देऊन टाकल्या त्या गाया, त्यांना दिल्या. आता मला परत हौस आली.
तर नाना मग तुझं वेगळं नाव माझं वेगळं नाव असं कसं काय? मग तुझं तुझं तू मनाचं नाव मालक नाव ठेवलं, मी माझं नाव ठेवलं, कसं काय असं?
नाही गायांची नावं सांगतो आपली
ते विषय कसा आहे, तू तो आपल्या मनाने बोलला त्यांना, पण माझं वेगळंच नाव आहे त्यांची.
त्यांची काय आता ती तुझं.
हा म्हणजे माझ्या हौसेला जी तोंडात आली ना ती मी नावं ठेवली,
हा आता हे माझं आपलं कसं म्हणजे मला जे आपलं आवडतं ते मी आपलं ठेवलं या, साधं सोपं आपलं,
साधं सोपं. बरोबर आहे.
कारण काहीतरी नाव पाहिजेलच ना.
नाही म्हणजे ही जी गाय आहे ही गाय म्हणजे मेंढरात पाहिलंच गाय
हा मेंढरात गाय पाहिजेलच, ती याच्यावर स्वभाव आहे का तवा. गाय अशी आहे त्यांची नावं पण आता जी मला आवडली ती त्यांची नावं मी आपली म्हणतो त्यांना, हाक मारतो त्यांना, ते येतात आणि लय उभी इथं.
लगे येतात.
गाय अशी आहे की एका म्हणजे एक दुसरी आईच आहे आपली. काय आहे गाय ही दुसरी आईच आहे.
आईच आहे.
कारण जर एखाद्या मुला जर दूध नसेल तर ते तिचं दूध पितंय, किंवा एखाद्या मुलाची चुकून एखाद्याची आई जरी वारली असेल तर तिचं दूध पितंय आणि दूध पिऊन तिचं गायचं वाढतंय. म्हणजे एक दुसरी आपली आईच आहे.
आणि आपल्या हिंदू धर्माची ही लय मोठी शान आहे.
शान आहे ती.
अहो ही गाय ज्याला कळल त्याला महत्व कळल ना, ही दुसरी आई आपली. काय आहे?
आई
आई आहे दुसरी आपली.
बरोबर आहे. पण हे लोक काय काय लोक हे गाय आहे, पण शेवटपर्यंत हे आपल्या दारात ठेवत नाही, यांच्याबद्दल तुला काय म्हणायचे?
नाही ना ठेवली पाहिजे, तिला सांभाळली पाहिजे बाबा, कारण आई म्हणूनच ती गाय सांभाळली पाहिजे.
तर मग समजा आता लोक काय करतात, ही म्हातारी झाली ना, म्हणजे हिचं जे तरणे त्यावेळेस तिची वासर किंवा दुधू ह्याचा पैसा करतात, तर म्हातारी झाली की हिला कत्तल खाण्यात देतात.
हम्म आता नाही दिया पाहिजे बरं का, नाही दिली पाहिजे.
हा
तसा एवढा मोठा समाज आहे, कोणाचं काय सांगता येईल, कोणाचं काय सांगता येईल का? ज्याला पटेल ते करताय, नाही केलं पाहिजे पण करताय या.
पण आता समजा तू म्हणतो दुसरी आहे, पण हिला कसाबाला देणं योग्य नाही ना.
नाही योग्य, योग्य वाटत नाही. पण आता हे समाज आहे जे काय बाबा, ज्याला त्याला पटलं पाहिजे, त्या गोष्टी नाही केल्या पाहिजे. असं मी पण हात जोडून सांगतो की न केलं पाहिजे, पण ज्याला करायचं ना तो काय करणार आहे? कोणाच्या पाठीला डोळे आहेत का? पण केलं नाही पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे खरोखरच आपल्या हिंदू धर्माचं म्हणजे गाय म्हणजे आपली आईच आहे दुसरी, आणि आपल्या हिंदू धर्माची मोठी शेण आहे ती.
शहाणी.
हा एवढंच हात जोडून नमस्कार मित्रांनो, मी सांगतो या. जरा दोन तीन दिवस जरा आजारी होतो, काय पाऊस झिमझिम पडल्यामुळं ना, जरा भिजल्यामुळं, वातावरण बरं नसल्यामुळं जरा आजारी झालो. आणि मग जरा दवाखान्यात गेलो, एक इंजेक्शन मारलं, गोळ्या बिळ्या दिलत्या त्यांनी मला बरेच डॉक्टरनी. तर आता हे नवीन कॅमेरा आहे, तर त्या गोळ्या मी खाल्ल्या, एक इंजेक्शन, त्यामुळं दुखणं गेलं पळून दुखणं. कारण दुखणं असं पळालं की दोन दोन बा अडीच अडीच भाकरी खाल्ली मी. हा दूध भाकर चटणी अशी मजबूत खाल्ली अगदी, म्हणजे असा लपलो नाही दुखण्याला, काय झालं नाही, लपलो नाही. त्याच्यामुळं शरीर लगेच जागेवर आलं. हवामानामुळं बिघडलं होतं, पण रेटून जेवल्यामुळं, कारण जर शरीराला जर अन्न खाल्लं तरच शरीर पण जाग्यावर येतं या. कारण जर माणूस झोपून राहिला तर ते दुखणं पण मग त्या अंगात मुरारतं किंवा अंगात दुखणं राहतं. माणूस कसा कडकडीत उठला पाहिजे, कडकडीत अगदी काम केलं पाहिजे, तेव्हा ते दुखणं मग ते हटून जातं. दुखणं घेऊन बसला ना की ते दुखणं काय माणसाला सोडित नसतं, ते अंगातच रावले जातं.
तेव्हा ते मजबूत खाल्ल्यामुळं, गोळ्या टाईमशीर खाल्ल्यामुळं, त्याच्यामुळं ते दुखणं निघून गेलं. आज बकऱ्याकडे, आज ना बकऱ्याकडे आज.